नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुम्हालाही सोशल मीडियाच्या माध्यमातून माहीत पडलं असेल की राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी तार कुंपण योजना सुरू केलेली आहे आणि तार कुंपण योजनेअंतर्गत राज्य सरकार शेतकऱ्यांना तार कुंपण करण्यासाठी नव्वद टक्केपर्यंत अनुदान देत आहे मित्रांनो. तर बऱ्याच शेतकरी मित्रांनी या योजनेची माहिती घेतली आणि जेव्हा ते अर्ज करायला गेले तर अर्ज करताना त्यांना माहीत पडलं की अशा कुठल्याही प्रकारची योजना नाही मित्रांनो. आणि अर्ज जेव्हा ते करायला गेले तर अर्ज कुठे करायचा हे सुद्धा त्यांना नेमकं माहीत नाही मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, ही योजना खरोखर राज्य सरकारने सुरू केलेली आहे का, ही योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे आणि त्याचबरोबर या योजनेचे निकष आणि पात्रता राज्य सरकारने कशा पद्धतीने ठेवणारे ठेवण्यात आलेले आहेत हेही सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही योजना रिअल आहे का फेक आहे हेही मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो चॅनल देखील आपलं सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत श राज्य सरकारने तार कुंपण योजना सुरू केलेली आहे आणि तार कुंपण योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान हे देत आहे त्यांचा शेतीला तार कुंपण करण्यासाठी मित्रांनो. या दोन हेक्टरी शेतीसाठी नव्वद टक्के अनुदान आहे. त्यानंतर दोन ते तीन हेक्टर शेतीसाठी साठ टक्के अनुदान राज्य सरकार देत आहे. त्यानंतर तीन ते पाच हेक्टर शेतीसाठी पन्नास टक्के अनुदान राज्य सरकार देत आहे आणि पाच हेक्टरपेक्षा जास्त जमीन असेल तर चाळीस टक्केपर्यंत अनुदान राज्य सरकार तार कुंपण करण्यासाठी देत आहे मित्रांनो. आता तार कुंपण योजनेचे फायदे काय होणार आहे तर शेतीचे संरक्षण होते, त्यात जे पिकाचं नुकसान आहे तर ते पिकाचं नुकसान होणार नाही. त्यानंतर चोर व प्राण्यांपासून शेती सुरक्षित असते आणि मजबूत साहित्यामुळे वारंवार कुंपणाचा खर्च सुद्धा वाचत असतो. त्यानंतर तार कुंपण योजना अर्ज करण्यासाठी पात्रता अटी क्रायटेरिया काय ठेवण्यात आलेला होता तर अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे, शेतीचे कायदेशीर मालक किंवा भाडेतत्वावरील शेतकरी असणं गरजेचं आहे, शेती अतिक्रमणमुक्त असावी आणि पिकाचे नुकसान झाल्यास झाल्याचा पुरावा आवश्यक असणं गरजेचं आहे. त्यानंतर ग्रामविकास समिती संयुक्त व व्यवस्थापन समितीची संमती असणं सुद्धा गरजेचं असणार आहे. आता या योजनेसाठी तुम्हाला जर अर्ज करायचा आहे तर कागदपत्रांच्या अटी काय देण्यात आलेलं होतं तर शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच महाडीबीटी पोर्टलवर तुम्हाला फा ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत मिळालेला फार्मर I D लागेल. त्यानंतर जात प्रमाणपत्र लागेल, बँक पासबुकची झेरॉक्स लागेल, ग्रामपंचायतीचा दाखला लागेल, संमतीचा ठराव लागेल, त्यानंतर इतर मालकांची संमतीपत्र लागेल, त्यानंतर वन अधिकाऱ्याचा दाखला लागेल आणि स्वयंघोषणापत्रसुद्धा लागणार आहे. आता या योजनेसाठी अर्ज करण्याचा दोन महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या आहेत. एक म्हणजे महाडीबीटी पोर्टलवर तुम्ही अर्ज करू शकतात मित्रांनो आणि एक तुम्ही तुमच्या जवळच्या पंचायत समितीमध्ये सुद्धा संपर्क साधू शकतात या योजनेबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी. आता मी तुम्हाला सांगितली ही योजनेची माहिती. आता महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे ही योजना रिअल आहे का फेक? तर मित्रांनो, ही योजनेची माहिती स्वतः जी सकाळ मीडिया आहे तर सकाळ मीडियाने सुद्धा आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट केली होती. त्यानंतर अनेक पॉलिटिशियन जे आहेत तर तेही आपल्या अधिकृत पोस्ट हँडलवरून ही योजना पोस्ट करत आहेत मित्रांनो. तर त्यांनी महत्त्वाचा स्रोत दिलेला आहे, तो म्हणजे तुम्ही अर्ज करण्यासाठी महाडीबीटी पोर्टल वापरू शकता. चला तर आपण आता महाडीबीटी पोर्टल लॉग इन करून बघूया की तिथं या योजनेसाठी काय पर्याय देण्यात आलेला आहे का. तर बघा शेतकरी मित्रांनो, इथं मी महाडीबीटी पोर्टल लॉग इन करून घेतलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर इथं मला कोणत्याही प्रकारे जे शेतीसाठी तार कुंपणची योजना आहे तर त्यासाठी अर्ज करायचं करण्याचा पर्याय पर्याय हा उपलब्ध नाही मित्रांनो. इथं फक्त सौर कुंपण आहे, जे की तुम्ही डॉक्टर श्यामा प्र प्रसाद मुखर्जी जन विकास योजनेअंतर्गत सौर कुंपण योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यातही काहीच जिल्हे हे समाविष्ट करण्यात आलेले आहेत मित्रांनो. तर जी आता ही योजना तुमच्यापर्यंत आलेली, तर या योजनेचा ऑफिशियल जे आरसुद्धा आलेला नाही आणि ऑफिशियल जे महसूल विभाग आहे तर किंवा महसूल विभाग किंवा शे जे आपला ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट आहे तर ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटतर्फे सुद्धा काही नोटीस किंवा लेटरसुद्धा आलेलं नाही या योजनेबद्दल मित्रांनो. त्यामुळे तुम्ही एकदा तुमच्या पंचायत समितीमध्ये जाऊन या योजनेबाबत माहिती घेऊ शकता, जरी तिथं या योजनेबद्दल काही अपडेट आलेली असेल तर मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच शेअर करा मित्रांनो. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा.